नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 1 ते 50पर्यंतच्या संख्येची बेरीज. तर मित्रांनो, 1 ते 50पर्यंत संख्येची बेरीज कशा प्रकारे करायची तीही सोप्या ट्रिक्सने ते आज आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, 1 ते 50पर्यंत संख्येची बेरीज असा करा असा जर प्रश्न परीक्षेमध्ये आला तर आपल्याला खूप वेळ लागतो, कारण की 1 ते 50पर्यंत अंक लिहा, त्यांची बेरीज करा व उत्तर काढा, त्यामध्ये खूप वेळ आपला वाया जातो. परंतु आज आपण पाहणार आहोत 1 ते 50पर्यंत संख्येची बेरीज कशा पद्धतीने करायची तेही ट्रिकनुसार आणि तेही काही सेकंदातच. तर चला करूया सुरुवात 1 ते 50पर्यंत संख्येची बेरीज. तर मित्रांनो, 1 ते 50पर्यंत संख्येची बेरीज करण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा घ्यायची आहे शेवटची संख्या. शेवटची संख्या कोणती आहे रे बाळांनो? 1 ते 50पर्यंतच्या अंकाची शेवटची संख्या आहे 50, बरोबर की नाही? आहे 50. तर 50 आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, 50 गुणुले हे चिन्ह वापरायचं आहे मित्रांनो. 50 गुणुले हे चिन्ह वापरायचं आहे आणि 50 नंतर आपल्याला काय लिहायचं आहे, 50 नंतर येणारी त्याच्या समोरील संख्या, म्हणजे 50 नंतर कोणती संख्या येते रे? 51 येते. 51 येते की नाही? 51 येते. त्याच्यामुळे आपल्याला 50 गुणुले 51 करायचं आहे आणि भागिले 2 करायचं आहे. बघा मित्रांनो, 50 गुणुले 51 भागिले 2 केलं आपण तर आपल्याला साध्या सोप्या पद्धतीनं आता हे सोडवून घ्यायचं आहे. बघा, 50 आणि 51चा गुणाकार करण्यापेक्षा आपण बेने 50ला भाग घालू. बे एके बे, बे दोन्ही 4, हातच्याला 1, बे पंचे 10. तर उत्तर आलं आपलं 25 आलं. तर आता आपण काय करू, 25 गुणुले 51 करूया. बघा मित्रांनो, 25 गुणुले 51 करूया. बघा मित्रांनो, 25 गुणुले 51 केलं तर आपलं उत्तर येतं, काय येतं मित्रांनो उत्तर? बघा, 25चा पाढा आपल्याला 51पर्यंत म्हणायचा आहे. 51चा तर पाढा आपला पाठ नसतो, परंतु 25चा पाढा आपल्याला 51पर्यंत म्हणायचा आहे. तुम्ही उभी मांडणी करू शकता किंवा उभा गुणाकार करू शकता. आता मी आडवा गुणाकार करते. 25 गुणिले 1 म्हणजे किती झालं, 25 एके 25, मी इथे लिहिते 5, बरोबर की नाही? आणि हातचे आले 2, 25 गुणिले 5 म्हणजे 125 अधिक आपले हातचे आलेले 2 घ्यायचे आहेत. 125 अधिक 2 म्हणजे 127. तर मित्रांनो 127 आलं. बघा, 1 ते 50 पर्यंत अंकाची बेरीज आली 1275. सोपी आहे की नाही ट्रिक्स, बरोबर की नाही? तुम्हाला आवडली का? बघा, अशाच प्रकारचं आपण अजून एक दुसरं गणित घेऊया. आता मित्रांनो दुसरं गणित घेऊया, 1 ते 10 अंकांची बेरीज.
बघा मित्रांनो, 1 ते 10 अंकाची बेरीज आता कशा प्रकारे करायची. आता आपल्याला मगाशी सांगितल्याप्रमाणे शेवटची संख्या घ्यायची आहे 10 गुणुले 10च्या समोरची संख्या म्हणजेच 11 घ्यायची आहे, भागिले 2 करायचं आहे. आता मित्रांनो, आपल्याला 10 आणि 11चा गुणाकार करण्यापेक्षा आपण 2ने 10ला भाग घालू, बेपंचे 10, इथे आले 5. आता काय करू, 5. बघा मित्रांनो, आता काय करायचं आहे, 5 गुणुले 11. आता 11चा 5चा पाट असतो सगळ्यांचा आणि 11चाही पाठ आहे, त्यामुळे 11 गुणुले 5 किती आले, 55. म्हणजे 1 ते 10 अंकाची बेरीज आहे मित्रांनो 55. तर लक्षात राहील का तुमच्या? तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, ट्रिक कशी वाटली ते तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.